गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये होत असलेल्या मनमानी कारभार तसेच विद्यार्थिनींवर होत असलेल्या मारहाणीविरुद्ध गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण व आत्मदहन करण्याचा इशारा आज सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी प्रांताधिकारी कार्यालयात निवेदनाद्वारे दिला. शहरातील एका खाजगी अकॅडमीमध्ये मुलींना झालेल्या मारहाणी, त्याचबरोबर संस्था चालकांनी व शिक्षकांनी लावलेल्या मनमानी कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी आवाज उठवत संबंधितांवर गुन्हा दाखल करावा या मागणीचं निवेदन दिलं. इंगवले यांच्या घराशेजारील असणारे खाजगी हॉस्टेलमध्ये दोन दिवसांपूर्वी सकाळी हॉस्टेलचे घरमालक नसताना काही शिक्षकांनी येऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या हॉस्टेलमध्ये घुसून त्यांच्या खोलीत असणारे साहित्य, पुस्तके, कपडे, बॅगा अशा प्रकारचं साहित्य उचकटून विद्यार्थ्यांना मारहाण केली असून सदर विद्यार्थ्यांना आपण खाजगी हॉस्टेलमध्ये का राहता, अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये राहिलं पाहिजे अशी धमकी वजा दम दिला. दरम्यान सदर विद्यार्थिनींना सुप्रिया कौंदाडे व पवार मॅडम या दोघींनी मिळून केस ओढून मारहाण करत अकॅडमीमध्ये नेण्यात आलं. तसेच पालकांनी याबाबतची तक्रार केली तर तुमच्या मुलांना अकॅडमीतून काढून टाकण्याची धमकी दिली असल्याचं इंगवले यांनी सांगितलं. सदर प्रकार हा निंदनीय असून यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षणापासून भवितव्य धोक्यात आलंय. सदर माहितीनुसार विद्यार्थ्यांना वेळेत डबा दिला गेला जात नसून वंचित ठेवलं जातं, परंतु क्लासेसच्या असणाऱ्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थी व पालक कोणतीही गोष्ट बोलण्यास तयार नाहीत. सदर कालच्या या प्रकारातून अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांवर अनेक बंधने लादली असल्याचं दिसून येतं. विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून कोणतेही पालक तक्रार देत नाहीत. तेथील आप्पासो तांबे या संचालकांनी संपूर्ण अकॅडमीमध्ये आपला मनमानी कारभार व गुंडगिरी चालू केली. त्याचबरोबर सदरचे प्रकरण दाबण्यासाठी पत्रकारांना सुद्धा दमदाटी केल्याचा प्रकार घडला असून याबाबत संबंधित शिक्षक आणि संचालकांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा श्रीमती पद्मजा इंगवले यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला. यावेळी संगीता माने, दर्शन आसंगी, सरफराज मुजावर, तुषार शिंदे, शोभा इंगळे, साधना बेडकिहाळे आदींसह अन्य पालक उपस्थित होते.
तर मी पद्मजा इंगोले सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करते. माझ्या शेजारीच तांबे अकॅडमी आहे. काल जो एवढा मोठा प्रकार तांबे तांबे अकॅडमीमध्ये घडला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा तांबे अकॅडमी केलेला नाही आहे. सगळ्या आपल्या शाळेतील जे कर्मचारी आहेत त्यांना पाठ पाठीशी घालून तुम्हाला जे काय करायचं ते करा, ह्या प्रकारे त्यांनी आमच्याशी उद्धट उद्धत वागणी केली आणि त्याच्यावर ए सी बी आय किंवा ईडी चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती. ह्या दोन दिवसात जर कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई व तपास त्यांचा नाहीच झाला तर उपोषण आणि स्वतःला आत्मदहन करण्याचा इशारा तांबे अकॅडमीच्या समोर येऊन करण्याचा इशारा देते मी.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.